Raj ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्यांना एक संधी द्या महाराष्ट्राने.
साहेब जे बोलतात ते योग्य आहे.
साहेबाचं एक शब्द तो शेवटपर्यंत एक शब्द राहतो.
साहेब जो मार्ग दाखवतात तो आमच्यासाठी अंतिम असतो.
पण आता मी स्वतः डोळ्याने बघतोय तर याचा आनंद खूप मोठा आनंद आहे माझा.
एक महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारा माणूस म्हणून एक राजसाहेबाकडून सगळ्यांची अपेक्षा आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा आहे आणि आज थोड्या वेळात raj thackeray सभेला संपूर्ण महाराष्ट्र सैनिकांना संबोधित करणार आहेत. मात्र सभेपूर्वीच संपूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी शिवाजी पार्क शिवतीर्थावर यायला जमा होत असतात. इथे आलेल्या शिवाजी पार्कवर आलेल्या महाराष्ट्र सैनिकांना राजसाहेबांच्या या सभेकडून काय अपेक्षा आहेत किंवा त्यांच्या भावना काय आहेत, हे आपण या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. पण आता असं झालंय का 99% राजकारण झालं आणि 1% समाजकारण झालंय. हल्ली जे विधिमंडळात जो काही लोक बसले ते गुंडांच्या टोळ्या चालवत आहे. एका आमदारामुळे एका सरपंचाचा बळी गेला हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले. पोलिसांकडे 4 तास असताना सुद्धा त्या संतोष देशमुख यांचा बळी गेला. पोलिसांनी ताबडतोब कारवाई केली असती ते घडलं नसतं. आज सरपंचाचा बळी गेला, उद्या आपला पण जाऊ शकतो. म्हणून आमची इच्छा आहे का Raj ठाकरेंच्या नेतृत्वाखाली त्यांना एक संधी द्या महाराष्ट्राने आणि मग बघा तुम्ही काय होतं परिवर्तन, अशी आमची इच्छा आहे.
साहेबांना ऐकण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व महाराष्ट्र सैनिक आलेले. मी छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे आणि माझ्यासोबत माझे सहकारी व महाराष्ट्र सैनिक सर्व. साहेब आतापर्यंत साहेबांनी तर भरपूर जबरदस्त मुद्दे घेतलेले आहे, पण साहेब जे बोलतात ते योग्य आहे आणि आमच्यासाठी जे साहेब बोलतात ना, साहेब जी दिशा ठरवतात ते आमच्यासाठी, साहेब जो मार्ग दाखवतात तो आमच्यासाठी अंतिम असतो. साहेबांनी आदेश दिला तो आदेश अंतिम आदेश असतो आणि प्लसमध्ये साहेब बरोबर बोलतात. फक्त जनतेने आम्हाला सहकार्य करावं. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये व ग्रामपंचायतमध्ये आम्हाला जनतेने एकदा संधी द्यावी.
साहेब हिंदुत्ववादी नेतृत्व आहे. साहेबांचं कसं आहे, बाकीच्या पक्षासारखं नाही की एकाला एक शब्द द्यायचा, दुसऱ्याला एक शब्द द्यायचा. साहेबाचा एक शब्द तो शेवटपर्यंत एक शब्द राहतो.
मी छत्रपती संभाजीनगरवरून आलो आहे आणि माझा हा पहिलाच गुढीपाडवा आहे. तर मला तर खूप उत्सुकता आहे पाहण्याची. साहेब काय बोलतील हे तर मी खूप वेळ भाषणामध्ये ऐकलेलं आहे, पण आता मी स्वतः डोळ्याने बघतोय तर याचा आनंद खूप मोठा आनंद आहे माझा.
कसं आहे, आजच्या परिस्थितीला ज्या पद्धतीनं महाराष्ट्र मागं मागं जातोय, म्हणजे प्रत्येक प्रत्येक क्षेत्रात. मग त्याच्यासाठी वेगवेगळे विषय समोर आणून जनतेला एका वेगळ्या मार्गावर आणायचं पद्धत चालू आहे. तो सरपंचची हत्या असू द्या, मग त्या कोणत्याही प्रकरणातून महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी एखादा दुसरा मुद्दा उपस्थित करणं, मग ते औरंगजेबची खबर असेल किंवा काही असेल किंवा काही असेल, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्राला उभं करून दुसऱ्या प्रश्नाकडे लक्ष, जनतेचं लक्ष वेधू घालून हे आपले हे सत्ताधारी लोक पोळी लाटत आहेत. मग ते त्याच्यामध्ये काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, हे सत्ताधारी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी असू द्या, सर्वजण हेच करत आहेत. आज महाराष्ट्राला एका एका चांगल्या विचाराची, एक महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारा माणूस म्हणून एक राजसाहेबाकडून सगळ्यांची अपेक्षा आहे. आता महाराष्ट्राची जनता एकंदरीत पेटेल अशी अपेक्षा आहे. वाटतंय की आज साहेबांनी महाराष्ट्राला वेगळी काहीतरी दिशा देतील आणि साहेब जो झोपलेला महाराष्ट्र आहे त्याला जाग करतील.
आम्हाला आज असं वाटतं की साहेब आज काहीतरी मोठा असा निर्णय घेतील, कारण पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आजच्या साहेबाच्या भाषणाकडे लागलेलं आहे की साहेब आज काहीतरी महाराष्ट्रासाठी नवीन काहीतरी सांगणार आहेत. आणि आम्हाला पण वाटतं की साहेब महाराष्ट्रासाठी आज काहीतरी मोठं घोषणा करतील किंवा काहीतरी आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेला त्यांच्याकडून फार अपेक्षा जे आहेत आज काहीतरी त्याचं पूर्णत्वावर नेण्याचं काम करतील साहेबांनी.
आज जे सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे जे जातीवादी चालू आहे, मेन हिंदू विचलित करण्यासाठी जे काही सत्ताधारी लोक करतात, हिंदूसाठी जे म्हणजे अन्यायकारक जे काही निर्णय घेतात, राजसाहेबांनी त्या विषयावर महत्त्वाचं बोलायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं हिंदूसाठी जे काही करणार आहे साहेब आज 100% बोलणार आहेत याची आम्हाला खात्री आहे.
मी लातूर जिल्ह्यातून आलो आहे, उदगीर तालुका. हा पाडवा मेळावा विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीनंतरचा पहिला मेळावा आहे. सध्याचं जे महाराष्ट्रामध्ये गढूळ राजकारण झालेलं आहे किंवा निवडणुका ह्या जे पैशावर आधारित निवडणुका झालेल्या आहेत, म्हणजे मतदानासाठी वेगवेगळ्या योजना काढून त्याच्यातून पैसा वाटून या महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवण्याचं जे परिस्थिती या सत्ताधारी लोकांनी निर्माण केली. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की राजसाहेबांनी ही जी महाराष्ट्राची वैचारिक घसरण होती त्या विरोधामध्ये आक्रमक असं भाष्य या ठिकाणी करावं. त्याचबरोबर या महाराष्ट्रातील ही जे सत्ताधारी लोक आहेत यांच्या विरोधामध्ये एक आक्रमक भूमिका घेऊन महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
अतिशय आनंद वाटतो की मराठी संस्कृती सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रात संपूर्ण कडे उत्सवात जल्लोषात मनवली जाते आणि साहेब आज जे काही बोलतील नक्कीच महाराष्ट्राच्या हिताचं बोलतील आणि साहेब काय बोलतील ह्याच्याकडं सर्व पक्षीय सर्व देशाचं लक्ष लागलं आहे.